नमस्कार, ST किचनमध्ये मी शिल्पा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण राजस्थान स्पेशल डाळ बाटी चुरमा बनवूया. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 1.5 मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी जाड रवा टाकून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा ओवा आपल्याला चोळून टाकायचा आहे. 1 चमचा पांढरी तीळ आपण यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर 1 चमचा जिरं आपण यामध्ये टाकणार आहोत. चिमूटभर हळद, त्यानंतर चिमूटभर सोडा आपण टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे तूप आपल्याला थोडंसं कोमट करून यामध्ये टाकायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण तूप आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं रवाळ होईपर्यंत. आता मस्त हातामध्ये गोळा झालेला आहे याचा. चला मग आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मऊसूत असं पीठ आपण डाळबट्टीचं भिजवून घेणार आहोत. इथे छान असं मऊसूत डाळबट्टीचं पीठ आपलं भिजून झालेलं आहे, मस्त नरम असं. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. यातला एक गोळा काढून आपल्याला वाटीचा आकार द्यायचा आणि त्यानंतर परत दुमडून घ्यायचा आहे. असे संपूर्ण डाळबाटी आपण आता बनवून घेणार आहोत. इथे संपूर्ण बट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहे. आपल्याला आता तंदुरी डाळ बाटी बनवायची, तर त्यासाठी आपल्याला बाटी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं होतं, 5 मिनटं गरम झालेलं आहे. त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकून आपल्याला हे गोळे यामध्ये ठेवून घ्यायचे. 5 मिनिटानंतर आपण आता या बट्ट्या पलटून घेणार आहोत. संपूर्ण डाळ बाटी आपल्याला पलटून घ्यायची आहे. ही बाटी पलटून झाल्यानंतर त्यावर आपण थोडं थोडं तूप टाकून घेणार आहोत. इथे साजूक तूप आपण वापरलेलं आहे. तूप टाकल्यानंतर परत एकदा 5 मिनिटासाठी आपण वाफवून घेऊया. इथे 5 मिनिटानंतर मस्त अशी आपली डाळ बाटी झालेली आहे. छान अशी डाळ बाटी आपली भाजून झालेली आहे. एक साईडला डाळ मी तयार करून ठेवलेली आहे. चला आपण आता ही बाटी काढून घेऊया. असे संपूर्ण बाट्या आता आप्पे पात्रामध्ये आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. तर त्यातल्या 4 बाटी मी इथं घेतलेल्या आहे. त्या आता कुस्करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या. त्यामध्ये अर्धी वाटी साखर, साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता. 2 ते 3 बदाम आणि इलायची टाकून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. इथे आपला मस्त चुरमा तयार झालेला आहे. बाटीपासून आपण चुरमा तयार केलेला आहे. इथे आपली बाटी पण तयार झालेली आहे. डाळ एक साईडला तयार करून ठेवली. त्यानंतर आपला चुरमा पण इथे तयार आहे. चला मग मस्त मस्त गरमागरम आपण डाळ बाटी चुरमा खायला घेऊया. त्यासोबत कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची तळलेली, लिंबू. इथे छान अशी आपली बाटी तयार झालेली आहे. यावर आपण साजूक तूप टाकून घेणार आहोत थोडंसं.
चला मग, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीही बनवून बघा डाळ बाटी चूरमा राजस्थानी स्पेशल. तंदुरी डाळ बाटी आपली इथे तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.